111% गॅरंटी होती मला की हा जो निकाल आहे घड्याळाचा आणि पक्षाचा हा अजित पवार गटाला मिळणार। मात्र एक मित्रांमध्ये झालेली शर्यत होती आणि देशातील सर्वोच्च नेते म्हणजे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर एक विश्वास होता की ते काहीतरी करतील आणि त्यांच्या या विश्वासावर म्हणजे आपणही आपलं लॉजिक लावू शकत नाही, म्हणून मित्रांमध्ये बोलता बोलता बोललो की निकाल जो आहे हा पवार साहेबांच्याकडनं जर लागला नाही तर मी ही माझी मिशी काढून टाकेल। मूछ काढून टाकली भाऊ आपण आज 101% आणि 111% माहित होतं की या सगळ्या घडामोडी ज्या सुरू आहेत केंद्र सरकारच्या आणि हे जे लोकशाहीचा गळा आवळणारं जे सरकार आहे या सरकारच्या मध्ये असताना 111% पर्सेंट असलेला गॅरंटी घेऊनही आपण सर्वोच्च नेत्याला जेव्हा बघतो तर ते कुठंतरी होतं आणि निघून जातो शब्द, काढणार मिश, काढली मिशी।